नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट आहे. बऱ्याच दिवसापासून पी एम किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्यात शेतकरी प्रतीक्षेत आहे, परंतु मित्रांनो, हप्ता अठरावा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, अठरावा हप्ता कधी येणार? पी एम किसान सन्मान निधीच्या रूपात आतापर्यंत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन लाख कोटीहून अधिक रक्कम पाठवण्यात आली आहे. आता शेतकरी अठराव्या हप्त्याची वाट पाहत आहे. पी एम मोदी दिवाळीपूर्वी लाभार्थी शेतकऱ्यांना हप्त्याची रक्कम देऊ शकतात असा अंदाज आहे. तर मित्रांनो, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिवाळी आहे. अशा परिस्थितीत अठराव्या हप्त्याचे पैसे वीस ऑक्टोबरच्या दरम्यान आसपास मिळू शकतात असा अंदाज आहे. कारण हप्त्याचे पैसे चार महिन्याच्या अंतराने येतात. शेवटचा हप्ता जूनमध्ये मिळाला होता. अशा स्थितीत पुढील हप्ता ऑक्टोबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा अठरावा हप्ता जर आपल्याला पाहिजे असेल तर मित्रांनो, यासाठी आपल्याला के वाय सी करून घ्यावी लागेल. ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. तर मित्रांनो, आता के वाय सी आपण आपल्या मोबाईलमधून कशी करू शकता ते बघूया. त्याकरता मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये पी एम किसान नावाची वेबसाईट येथे सर्च करावी लागेल. यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर विभागात ई के वाय सीवर क्लिक करावे लागेल. आता तुम्हाला ओ टी पी आधारित ई के वाय सीचा पर्याय मिळेल, त्यावर आपण क्लिक करावे आणि आधार क्रमांक टाकावे. आता सर्च ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार लिंक केलेला मोबाईल नंबर टाका आणि गेट ओ टी पी पर्यायावर क्लिक करा. यानंतर मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका. प्रविष्ट केलेल्या तपशिलाची पडताळणी करा आणि अशा मित्रांनो तुमची ओ टी पी तुमची ई के वाय सीची प्रोसेस तेथे पूर्ण झालेली दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आताच्या व्हिडिओला लाईक करा आणि आताच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.